लाघवी, आपण चहा पिण्यासाठी कप तर वापरतो, मात्र हे कप आकर्षक आणि सुंदर असावेत असं प्रत्येकाला वाटतं. मात्र चहा कॉफी आपण ज्या कपमधून पितो ते आपल्यासाठी घातक सुद्धा ठरू शकतात.
अगदी, कारण स्वयंपाकघरातील प्लास्टिकची भांडी सुरक्षित नसल्याचं एका संशोधनात आढळलेलं आहे. यावरच दृष्टिक्षेप टाकणारा हा खास रिपोर्ट पाहूया.
तुम्ही मृत्यूला तोंडी लावताय. तुमच्या स्वयंपाकघरात कॅन्सरवाली प्लेट, तुमच्या ताटात मरण वाढलंय. घरातील भांडी कॅन्सरला कारण. दुकानात दिसणारे हे आकर्षक मग, सुंदर दिसणारे हे मग आपल्या घरीही असावेत, त्यातून चहा कॉफीचा दुधाचा आस्वाद आपणही घ्यावा असं प्रत्येकालाच वाटतं. मात्र हेच मग तुमच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतात. तुमचा विश्वास बसणार नाही, मात्र हे खरं आहे. आसाम विद्यापीठात यावर संशोधन झालं असून संशोधनातून हे सत्य पुढे आलंय. ग्राहक आणि विक्रेत्यांकडून जेव्हा आम्ही याविषयी विचारलं तेव्हा मात्र धक्कादायक वास्तव पुढे आले.
ये जो माल कंपनी से बन के आता है और जो वो जहाँ से हम लोग लाते हैं वो लोगों को भी इसके बारे में पता नहीं है कि ऐसे साइड इफेक्ट इसके आगे चल के होते हैं। या अब इसमें ज़्यादातर लोग लेके जाते हैं गरम यानी कॉफ़ी के लिए, चाय के लिए लेके जाते हैं ना, कोई ठंडी चीज़ तो यूज़ करती नहीं उसके ऊपर।
कंपनीने मग हे बंद करायला पाहिजे, प्रोडक्शनच थांबायला पाहिजे. की याचं कारण असं की जनतेच्या आरोग्याशी खिळवाड झाल्यासारखं आहे. म्हणजे याच्यातून जर काही प्लास्टिकच्या अशा वस्तूमधून जर काही आपल्या पोटात जात असेल तर त्याच्याने म्हणजे आरोग्य खराब होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे बंद करायला पाहिजे.
बाजारात चिनी वस्तू जास्त आणि स्वस्त आढळतात, त्या आकर्षक दिसतात, मात्र त्यात शिसे आणि कॅडमियमचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. मात्र विशिष्ट तापमानात त्याचे घटक आपल्या खाद्यवस्तूंमध्ये मिसळतात आणि शरीराच्या वेगवेगळ्या भागात जाऊन बसतात. त्यामुळे आरोग्याला धोका निर्माण होतो असं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलं.
बरेचदा प्रयत्न करतो की पेशंट्सला आणि जनसामान्यांना हा सांगण्याचा प्रयत्न करतो की जेवढे चायना क्ले आहेत किंवा चायना बोन क्ले ज्याला म्हणतात किंवा आपण चिनी मातीची भांडी म्हणतात, आता त्याला ते कलर्ड करून द्यायला लागले. तर कलर्ड हा जो काही वापरतात आहे तो लेड ज्याला म्हणतो आपण आणि कॅडमियम याचा यूज त्याच्यामध्ये होतो आणि हे दोन्हीही गोष्टी शरीराला अत्यंत घातक आहे.
सकाळी उठलं की चहा प्यायचा किंवा दूध कॉफी प्यायची म्हटलं की अशा प्रकारच्या डिझाईनदार कप आपल्या हातात येतात. आसाम विद्यापीठाने एक संशोधन केलेलं आहे आणि त्या संशोधनात असं म्हटलं गेलेलं आहे की या कपावर जो पेंटचा लेहर लागलेला असतो, सिरॅमिक किंवा मातीपासून हे कप बनलेले असतात, मात्र त्यावर नंतर हा जो पेंट चढवला जातो हा पेंट.